तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik road police ठाण्याच्या हद्दीतील Pimpalpatti road, Bhagwati lawns, jail road परिसरात राहणाऱ्या एका तीस वर्षीय संशयित इसमाकडून मोफेड्रोन सदृश अंमली पदार्थ हस्तगत करण्यात nashik रोड पोलिसांना यश आल्याची माहिती परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या उपस्थितीत झालेल्या या पत्रकार परिषदेत उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार अटक केलेल्या संशयिताचं नाव सागर रामदास शिंदे, वय तीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार Pimpalpatti road, Bhagwati lawns, jail road, Nashik असा असून त्याच्याकडून बत्तीस पूर्णांक एकशे पन्नास ग्रॅम मोफेड्रोन सदृश अंमली पदार्थ त्याच्या अंगझडतीमध्ये मिळून आल्यानं त्याच्या विरोधामध्ये nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त केलेल्या अंमली पदार्थाचं किंमत जवळपास एक लाख सहा हजार पाचशे पन्नास रुपये असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान nashik रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी हे या प्रकरणाचा पुढील तपास करणार असल्याची माहिती उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
काल nashik रोड पोलीस स्टेशन हद्दीतील अंमलदार अजय अशोक देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती जेल रोड परिसरामध्ये एम डी सदृश्य की जो प्रतिबंधित माल आहे तो ची डिलिव्हरी करण्यासाठी ह्या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने ए सी पी सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक सापळा रचण्यात आला आणि हा सापळा रचण्यात आल्यानंतर संबंधित व्यक्ती जो जेल रोड परिसरामध्ये आला होता त्याला ताब्यात घेतलं. सदर व्यक्तीचं नाव हे सागर रामदास शिंदे असं आहे आणि तो राहणारा भगवती लॉन्स जेल रोड परिसर या परिसरातीलच आहे. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे बत्तीस पॉईंट पंधरा ग्रॅम मॅफेड्रॉन सदृश्य वस्तू या ठिकाणी दिसून आलेली आहे आणि त्यांनी ती वस्तू कुठून आणलेली आहे, त्याच्यामध्ये त्या-, त्याचा काही सहभाग आहे का, तो कुठे डिलिव्हरी देण्यासाठी या ठिकाणी जाणार होता, याबाबतचा तपास nashik रोड पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. सदर, सदर मालाची जी किंमत आहे ती एक लाख सहा हजार पाचशे पन्नास रुपये अशी किंमत या ठिकाणी आहे.
nashik शहरामध्ये ड्रग्सचं जाळं दिवसेंदिवस पसरत असून त्याला आळा घालण्यासाठी nashik पोलिसांकडून कसोशीनं प्रयत्न सुरू असल्याचं सध्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.